Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पिंपरी पुणे अठरा यामध्ये मानधन तत्वावर शिक्षक भरती होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे टेट एक्झामचा कुठलाही परिणाम झालेला नाही. या जागा टेट एक्झाम झाली, टेट एक्झामच्या माध्यमातून शिक्षक भरती झाली तरीही या जागा ठेवल्या जातात, ज्या की मानधन तत्वावर भरल्या जात असतात. विषय: एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात सहाय्यक शिक्षक B S C B Ed, B A B Ed, त्यानंतर बी पी एड उत्तीर्ण परीक्षेतील गुणवत्तेनुसार नेमणुका करण्याबाबत दोन हजार तेवीस चोवीसकरिता नेमक्या जागा किती आहेत बघू. आवश्यक पदे आहेत बघा एकशे चौऱ्याऐंशी. B S C B Ed विज्ञान तेहतीस पदे, B S C B Ed गणित तीस पदे, B A B Ed Marathi बत्तीस पदे, B A B Ed Hindi बावीस पदे, बी ए बी एड इंग्रजी पंचवीस पदे, बी ए बी एड इतिहास दहा पदे, बी ए बी एड भूगोल दहा पदे, बी पी एड क्रीडा शिक्षक बावीस पदे, एकशे चौऱ्याऐंशी पदाची जाहिरात आहे. त्यानंतर उर्दू माध्यमसाठी बघा पंचवीस जागा आवश्यक आहेत. B S C B Ed Urdu नऊ पदे, बी ए बी एड सात पदे, बी ए बी एड इंग्रजी व इतिहास नऊ पदे, एकूण पंचवीस जागा भरल्या जाणार आहेत. सदर पदाची सहाय्यक शिक्षक ही पूर्णपणे तात्पुरत्या व हंगामी स्वरूपाची आहे. उमेदवारास मनपा सेवेत राहण्याचा अधिकार सांगता येणार नाही. सदरची नेमणूक शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस करता आवश्यकतेनुसार राहील. एकत्रित मानधन शिक्षकाची नेमणूक ही आदेशाचे दिनांकापासून सहा महिने राहील. त्यामुळे अर्जदारास कोणत्याही कायमपदी नेमणुकीचा हक्क प्राप्त राहणार नाही. तसेच नेमणुकीसंदर्भात न्यायालयात दाद माग मागणार नाही याबाबतचे हमीपत्र सादर करावे. एकत्रित मानधन रक्कम सत्तावीस हजार पाचशे रुपये एवढे राहील. उमेदवारांना शालेय सुट्ट्या वगळून इतर सुट्ट्या राहणार नाहीत. दिवाळी, उन्हाळी सुट्टीचे वेतन देय राहणार नाही. उमेदवार आपल्या अर्जासोबत शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेविषयी प्रमाणपत्र, B Ed, B P Ed पदवी प्रमाणपत्र, गुणपत्र, जात प्रमाणपत्र, अनुभव दाखला इत्यादी कागदपत्राची सत्यपत्र सादर कराव्या लागणार आहेत. आपण नेमकं पुढे किती तारखेला इंटरव्ह्यूला बोलवणार त्याबद्दलसुद्धा पाहणार आहोत. ज्या दिवशी माध्यमिक शिक्षण विभागात सदर सहाय्यक शिक्षकाची आवश्यकता नसेल त्यावेळी कोणत्याही नोटीशीशिवाय सदर उमेदवाराची सेवा संपुष्टात आणण्यात येईल. यासंबंधीचे सर्व अधिकार माध्यमिक शिक्षण विभागाने राखून ठेवले आहेत. जाहिरातीमधील विषयाच्या आवश्यकतेनुसार शिक्षक संख्या कमी जास्त करण्याचा अधिकार माध्यमिक शिक्षण विभागास राहील. अर्जदारांनी आपले अर्ज महापालिका जाहिरातीमध्ये विहित केलेल्या नमुन्यात सादर करणे बंधनकारक राहील.
तर मित्रांनो, नाव करावयाचे सदरचा अर्ज कसा असणार? एक सहा दोन हजार तेवीस रोजी समक्ष दीनदयाळ माध्यमिक विद्यालय, संत तुकाराम नगर, जुना मुंबई पुणे रस्ता, पिंपरी, पुणे अठरा या ठिकाणी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेस सादर करणे गरजेचे आहे. अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची पडताळणीसाठी सर्व मूळ कागदपत्रे नसतील अथवा विहित नमुन्यातील अर्ज नसेल, आपला अर्ज बाद करण्यात येईल. तसेच सायंकाळी पाचच्या नंतर आलेल्या उमेदवाराचे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. पोस्टाने किंवा कुरिअरनी सुद्धा तुम्हाला पाठवता येणार नाही. सदर तुम्ही स्वतः हजर राहून तिथे अर्ज भरायचा आहे. नियुक्तीच्या वेळेस पाचशे रुपयाच्या टॅम्पवर तुम्हाला सर्व माहिती भरून हमीपत्र देणं गरजेचं आहे. पी सी एम सीच्या ज्या या वेबसाईटवर तुम्हाला ही जाहिरात पाहता येणार आहे आणि आज जाहिरात पडलेली आहे अठरा पाच दोन हजार तेवीस, इथे डेट बघू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक आर्थिक सहाय्य म्हणून तुम्ही ही
या जाहिरातीनुसार शिक्षक होऊ शकता आणि तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही शिक्षक म्हणून
येऊ शकता. ही संपूर्ण जाहिरात ही तुमच्या टक्केवारीच्या आधारावर
गृहीत धरली जाते. बी पी एड किंवा बी एडला जेवढे जास्त टक्के असतील त्या
विद्यार्थ्यांना सिलेक्ट लिस्टमध्ये राहता येतं आणि साधारण सत्तावीस हजार मानधन तुम्हाला मिळलं जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना टी ई टी व टेटचं मार्गदर्शन हवं आहे त्या विद्यार्थ्यांनी nine double six five four eight four zero four eight या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. पुणे शहर व पुणे परिसरातील विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, तेवढंच आपल्याला आर्थिक सहाय्य व शिक्षक होण्याचा अनुभव आणि शिक्षक होल्या झालेला अनुभव तुम्हाला इथे नक्कीच मिळणार आहे. बरेच विद्यार्थी याच्यामध्ये सिलेक्ट होत असतात. Thank you, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Grow academy या यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.